शकता हा नॅशनल हायवेचा सर्व्हिस रोड आहे आणि हे ड्रेनेज लाईन केले आहेत. हे जे आहे ना, ही ड्रेनेज लाईनची पूर्ण लाईन अशी ड्रेनेज लाईन इथे फिरवलेली आहे अशी. आणि हे तरीही पाणी, हे दरवर्षी पाणी ना सगळं असं रस्त्यावरती येतं. ॲक्च्युली हे पाणी त्या ड्रेनेज लाईनमधनं पाणी जायला पाहिजे, पण ते पाणी त्यातनं जात नाही. हे ही बाबा बघा, आता यांनी आता एक चार पाच दिवस झालं प्रत्येक लाईन चोकअप काढलेली, तिथे तिथं लाईन चोकअप आहे, ते आत्ता करायला काम चालू केलं. पण ॲक्च्युली यांनी दहा वर्ष अगोदर करायला पाहिजे. असल्या यांचा गालथान कारभार आहे. हे बघू शकतो तुम्ही. ते काल यांनी जरा यातली माती बिती काढली, सगळी माती बिती गेलेली, ते काल जरा फोडले तोंड जरा याचं. तर हे आम्ही सिमेंट लावून घेतले तेव्हा जेणेकरून पाणी यात जायला म्हणून. हे असले यांची काम आहे. मग हे ड्रेनेज लाईन करून काय फायदा जर सगळं पाणी जर रस्त्यावर येणार असेल तर.